मित्रांनो साडे अकरा झाले सकाळचे आणि आपल्याकडे ना व्हाळात मासेमारी करू जो प्लॅन आहे भन्नाट. तर आता गंप्या किती मासं पकडता कांडाईन बघूया. हा वाले गंप्या लागली, लवकर काढ का गोल गुंडाळून काढ. एक नंबर वाले काढला ना. हे बघा अजून एक शेंगटी भेटले मस्तपैकी.
नाही.
नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो साडे अकरा झाले सकाळचे आणि आपल्याकडे ना व्हाळात मासेमारी करू जो प्लॅन आहे भन्नाट. तर बसलो होतो घरी असंच, प्लॅन काही जमत नव्हता, तर गंप्याने प्लॅन केला. गंप्या बोलतो व्हाळात मासे पकडायला जाऊया कांडाळीने. माझी एक कांडाळ आहे, तुझी एक कांडाळ घे, म्हणजे दोन कांडाळी आहेत आपल्याकडे. आणि इकडे अभिषेक पण आहे. तर अभिषेकने व्हाळात मासे नाही पकडलेत, समुद्रावरती वगैरे गरवलं आम्ही. रात्री तांबोशीसाठी पण बरंच गरवलं, पण तांबोशी काही लागली नाही.
एवढ्या तांबूस लागत होत्या.
तर व्हाळात मासे तरी पकडूया, मळी तरी पकडूया.
हो,
तर इकडे खालती आलोय आणि इकडे मस्तपैकी भारी वाटेल. डोकं दुखतंय साधारण साधारण, आता बरा होईल. आता पाण्यात बुडवला ना जरा की बरा होईल.
पाणी
तर इकडे ना मस्तपैकी रस्ता बनवलाय जंगलात, जबरदस्त रस्ता, खतरनाक वाटतो ना हा, मस्तपैकी एकदम.
कसलं आलं खतरनाक. आता ते ना आपण इकडे मे महिना तर गाडी आणू शकतो आतमध्ये.
हा इकडे गाडी पण आणू शकतो आपण, गाडी इकडे एवढी आणली नाही आम्ही.
एकदम क्रिस्टल क्लिअर पाणी.
हे बघा कसलं वातावरण आहे खतरनाक मस्तपैकी. इथे कोंड आहे, त्या कोंडीतच आधी मासा पकडूया.
हो, मळी बघ, कमता काय मळी बघ.
मळी बघितला ना अभिषेकने. तर इकडे आलोय आपण, ह्याच्यामध्ये ना त्या दिवशी आपण आलो तेव्हा मासे भरपूर होते, मळी खूप आहे त्याच्यामध्ये. तर ते बघूया आज कितपत लागतायत. माणूस आमचा आणलो त्याच्यामुळे टेन्शनच नाही घेणार आज.
आज कुठल्या पण केवढ्या पण पाण्यात उतरणार.
आज कुठल्या पण पाण्यात उतरवते तुका, पण पाणीच नाही कंपेअर रे. हा लास्ट लास्ट मोठा असंच वाटता. वरती कोंडे आहेत मित्रांनो, पण वरती नको जाऊया.
अंडा दे आपले कसले खतरनाक.
हा ते बघ कसले मळी आहेत मोठे, ते बघ पळतायत.
आधी त्या कडेनच टाकू कधी
इथे थोडंसं खोल आहे पाणी. तो दगड एकदम पोकळ नाही, पण मासे त्याच्यात सगळे जातात मळी. आणि मळी ना दगडामध्ये जास्त असतो तो. आता भुजवलात ना तरी पण येणार नाही बाहेर पडला की, नॉर्मल बाहेर पडतात.
एवढे गुळी आहेत.
हम्म बस झाले. तर ही गंप्याची कांडाळ आहे, नवीनच आहे की की पकडलेलं त्याचा मासं नवीनच आणला ना कांडाळ.
नवीनच आहे. नाही नवीनच आहे. ती जरा फाटली होती ती शिवून
खालच्या गोळ्या बघताय मस्तपैकी आहेत, मोठ्या मोठ्या बघा, छान आहेत, घट्ट घट्ट आहेत त्यांनी हे बघा.
घनघन विंचलेले.
आणि मारा बघताय म्हणजे कांडाईचा होल असतो ना, बहुतेक तेवढाच आहे, सेम आहे. तर आता गंप्या किती मासं पकडता कांडाईन बघूया.
अशी पकड जराशी ही नाहीत वरची गुळी नाही जराशी.
हां तेवढेच नाहीत ना, पाच सहा गुळ्या फक्त नाहीत वरती.
हा
गुळ्या म्हणजे वरचे फ्लोटर असतात ना ते नाहीत, म्हणजे काड्या असतात लाकडाच्या. बघूया आता गंप्या कशी कांडाळ टाकता. मासं पकडूच आपल्या आज.
इकडे ना एकदम शांत वाटतं, कसला आवाजच येत नाही. आवाज येईल पाण्याचा येतो, पक्ष्यांचा येतो, बाकी नॉर्मल सायलेंट असतं एकदम. छान वाटतं, भारी.
हा हा गार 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 गार.
गार नसत गंप्या, गरम असत मेल्या. दुपार झाली. <laughs> सावलीचं पाणी ना गरम होत नाही लवकर, थंड असतं खूप थंडीतून. आणि थंडी अफाट पडते आताशी दोन चार दिवस तरी. कालच आम्ही तांबूसा मासेमारी केली, अफाट थंडी होती अफाट. तर मासा काय लागला नाही, पण मजा आली रात्री. तांबोसा ॲक्च्युली पकडायचा होता अभिषेकला, पण तांबोसा काय लागला नाही. काल आम्ही फुल डे ट्राय केला, मागचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल. म्हणून बोललो चला मळी पकडूया आज. गंप्या म्हणतो काय लागला?
आवळा लागला पण तिथे.
खवळा एक लागला गंप्या म्हणतो.
कुठे दिसतंय रे गणपती तुला एवढं लांब ना?
ही आपली कांडाळ आहे, त्या दिवशी आपण आणलेली. दे त्याचा कोणा दे माझ्याकडे, पकडतो मी.
ते कांडाळीत टाकू नको फक्त.
ओके राहू दे तसाच मग. तर ही ह्याच्यातून फिरव दगडा दगडातून.
दगडा दगडात
हां, दगडा दगडातून मासे भरपूर भेटतील साधारण. आडतीड फिरवती, बरीच लांब आहे. हे बघा एवढं खोल पाणी आहे त्याच्यात. ही आपण कोंड उपसतो, गेल्या वर्षी उपसली नव्हती, दोन वर्षी उपसली होती, एकदा पंप लावून पण उपसली होती. मस्त मासे भेटतात त्याच्यात. तर विषय काय असतो माहिती आहे, आता मासे असतात, त्यानंतर आपण पाणी आटलं ना, इकडे पाणी पूर्ण प्रॉपर आटत नाही एकदमच, तर मासे असतात शिल्लक ना कोंडीतून, ते आपण डोह उपसून पकडतो. आणि त्याच्यानंतर पुन्हा पाऊस चालू झाला की नदीतले मासे परत वरती येतात व्हाळात, म्हणजे व्हाळ परत माशाने भरून जातो, असा विषय असतो. पहिलाच मासा काढला गंप्याने, आणि ही आहे पातकी बोलतात तिला, पातकी.
कसलं दिसतंय भारी.
गंप्यानं मासे भुजवतोय भुजवतोय भुजवतोय. आता बघूया किती भुजतात ते. आणि अभिषेक उगाच तरी तिकडे पाण्यात, थंडा की पाणी गारा. <laughs> मळी कशी माहिती लपतात लगेच.
नाही सुटणार
इथे दोन तीन लागले पटापट आहेत.
अभिषेक, नाही सुटणार.
तो जेवढा हलतो ना तेवढा जास्त अटकतो,
हा,
हा
असा विषय.
काढू का मी?
<laughs> काढ काढ
काढ आता तुझं तुझं जीव राहणार नाही.
काढ काढ. बिग साईज मळी आहे. एक अजून एक लागलेला तो निघाला,
अजून एक आहे मोठा खाली.
एक होता तो गेला. मोठी साईज आहे, अशी मळी पाहिजेत.
नाही, एक आहे ना. ह बघ इथं एक मोठा. हे चांगलाच आहे रे. मारलास का?
त्याला सोडवायला लागतं एकदम मस्तपैकी. मोठा जास्त अटकत नाही. हा बघा कसला पीस आहे मळ्याचा,
मस्त आहे ना.
मस्त एकदम. कोण हा वाले गंप्या लागली, लवकर काढ का, गोल गुंडाळून काढ.
वाले
एक नंबर वाले काढला ना, म्हणजे लागली अजून काढला नाही.
हो हो.
मस्त हो, एकच नंबर एकच नंबर.
माणूसच कसलो आम्ही आणलेलो, जालिम माणूस आणलेलो आज. काय अभिषेक?
मग जाली गमत्या कसलं काढली रे,
<laughs> वालय आली बाहेर.
तिला नको धरायला.
ही बघा, ही वालय आहे मस्तपैकी, कांडायलाच लागली होती, चांगली साईज आहे. तर वालय बघू भेटत नाही, बाहेर पडत नाही, भुजवला ना की पडतात बाहेर लगेच मासं. इकडे एक मळी लागलाय, हा बघा अभिषेक काढायला बघतोय पण गुंता झाला, अटकला तो. ते कसं माहिती आहे, सोडवायला लागतं एकदम आरामात, बघायचं कुठून गेलाय तो.
कसं कळणार ते कुठून? इकडं ना
हम्म, असं बघायचं. हा बघा एक मस्त साईजचे मळी आहेत, मध्ये मध्ये लागलेत
कंपनी कुठे ठेवले मासे काढून?
तिकडे.
कंपनी इथे एक मुली बघ ना,
काढूनच घेऊया नाही.
हम्म, काढ आता अडकलेले मध्ये मध्ये. हा एक काढलाय मस्तपैकी, मस्त साईजचे मळी आहेत.
चांगलं आहे ना.
ह्या कोंडीत कसे मळी थांबतात मोठे मोठे बघा.
हा शेंगटी आहे.
शेंगटी आहे, बरं झालं मी नाही हात लावला. बघ इथे एक मारून ठेवला, मी त्याला काढला, बिचारा माझ्या हातात ना मेला.
हम्म,
हे बघ इथे एक, इथे एक आणि इथे एक आहे.
ही शेंगटी भेटली पहिली शेंगटी. म्हणजे सर्व प्रकारचे मासे भेटलेत आतापर्यंत, फक्त दांडकी भेटली नाही एक,
दांडकी कशी असते?
पातकीसारखीच असते साधारण. ते बघा एवढे मासे भेटलेत, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात मासे भेटलेत आणि अजून लागलेले आहेतच.
हा कॅच करू.
अजून सोडवतोय गंप्या, मासे भेटणार आज मस्तपैकी.
फ्री ना.
इकडे ना पाण्यात उतरलोय, पाणी खूपच थंड आहे हे आता समजलं मला. <laughs> तर इथे गंप्या म्हणतो मासे बरेच लागलेत. हा एक मळी लागलोय, <laughs> कांडाईवर पडलो आहे.
दे, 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 तो बघ कांडाळीवर.
हम्म, गंप्या अटॅक धर आधी. तांबडो मळी आहे गंप्या, तांबडो मळी होय ना?
हा ना, मी म्हणलं ना वरती.
आता एकदा भुजवलंस ना की तांबडं येतील सगळं बाहेर होतं तेवढं.
हम्म, हो बघा तांबडो मळी आलो जरा बाहेर.
आणि ह्यांका कसं बिग साईज लागणार या.
हम्म,
हा बघ
इकडे बघा मासे बघा. ए गंप्या शेंगटी सुटत बघ, शेंगटी तर पुढची पुढची.
गंप्या लय खतरनाक.
अरे सुटली,
ती डबल अडकली या.
हा इथे तीन लागलेत, म्हणजे दोन शेंगट्यात, त्याच्यातला एक मळी आहे, पुढे पण
तिथं पण बघ किती लागले.
इथं लागलाय बरं का एक, पण तो मला
आहेत, पुढे पण आहेत
तिथं शेंगटी
काढता नाही आला.
मस्तपैकी.
लागली हा, मळी आहेत दोन तीन.
शेंगटी लागल्या, मळी आहेत दोन तीन. मग आणि काय मासे पाहिजे गंप्या. हे बघा शेंगटी अटकली ना की त्याचे काटे मोडायचे, मग लगेचच येत सुटते, नाही तर सुटत नाही लगेचच. इकडे ना एक खर्ची लागली बघा, खर्ची, पहिलीच खर्ची लागली आहे.
फरशी बघू, ती आपण ह्याच्यात पकडली तीच ना,
खरखरीत असते ती थोडीशी, ती
ती ह्याच्यात पकडली होती आपण गेलतो नदीला रात्री.
रात्रीचे रात्रीचे मासे पकडले ना तीच खर्ची.
हा माहिती आहे.
टाकू.
नको हातात दे.
कॅच
<clears throat> ही बघा ही वरची खर्ची आहे खरखरीत. हे बघा एवढे मासे भेटले आता परत. जिवंत आहे शेंगटी, जिवंत आहे. तर शेंगट्यांना जास्त लागल्यात होय ना गंप्या?
घाबरून जमतो. पातक एकच लागली.
अरे ही चांगली मोठी बिग साईज.
बिग साईज शेंगटी, ती वाळातली शेंगटी बघा, ह्याच्यापेक्षा जरा मोठी होता अजून, भेटली तर दाखवेन नक्कीच. हे बघा,
हे हे पातक आहे ना?
हां पातकी एकच भेटली. शेंगटी आहे, शेंगटी गंप्या सगळे झाले बाहेर. ही शेंगटी आहे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात शेंगटे भेटले मित्रांनो.
लय भेटले रे मासे. गंपे एक तांबूशी काढ ना बारकी.
तांबोशी काढ ना गंप्या, तांबोशी. असली साईज पाहिजे मळ्याची. हा सगळ्यात मोठा मळी असेल वाटतं.
हम्म
आपल्याला जेवढे मळी भेटलेत ना त्याच्यात हा सगळ्यात मोठा मळी आहे. हा बघा, हा पहिलाच दांडकी मासा भेटलाय, एकच भेटलाय आता असा.
होय गे.
अजून आहे आणखी?
नाही, मळी आहे हा मळी. आणि जेवढे जेवढे नवीन मासे भेटतात अभिषेक चेक करून बघतोय सगळे, कलर कसा आहे, साईज कशी आहे. <laughs> हे मासे पकडायचे राहिले होते ना आपले, कांडाईने मासे पकडायचे राहिले होते आपले.
हा हे कांदा.
हे बघा अजून एक शेंगटी भेटली मस्तपैकी.
नाहीये.
ते नको, ते नको.
चांगली बिग साईज आहे.
यायला पाण्यात जा परत लागला.
तर आता कांडा काढतोय गंप्या, दोन कांडाई काढायच्यात. तर मासे आहेत अजून, नाही म्हटलं तर पाच सहा मासे तरी असतीलच असतील, जास्त पण असतील. तर आता वरती जायचं आपल्याला, तिकडे वरच्या कोंडीत टाकायचे एक कांडा, तिथे पण मस्तपैकी असतात मासे. त्यांना घाबरवलं ना थोडं, मग वाले बिले बाहेर येते गंप्या. नाही बघूया गंप्याक जमता काय घाबरवू की नाही. तर वर गेल्यावर कळत. तर गंप्या कांडा काढू देत. सध्या तर एवढे मासे भेटले ते बघा ह्या कोंडीमध्ये, मस्त मासे भेटलेत एक नंबर असे. वालही पण एक मस्तच भेटले कांडा एक. तर इकडे आता आलोय ह्या कोंडीमध्ये. तर हा पण डो उपसतो आपण. ह्याच्यामध्ये गेल्या वर्षी हैर पकडलेले मोठे दोन, ह्याच्यात वाले बिले भरपूर असतात हा. पण आता गंप्या भुजवीत तेव्हा देखणी. तर एक कांडा टाकले गंप्याने आपली अशी लांब लचक. आता इकडे दगडाच्या इकडे ही टाकायची. दोन मै लागले पण लगेचच कांदा टाकायच्या अगोदरच. चांगली साईज आहे रे. एक बाहेर पडला तो बघा, नंतर दाखवतो. अजून एक लागला. हे बघा दोन मै लगेचच भेटले, मस्त आहे साईज एकाची तर मस्तच आहे. हे बघा हे एक कांडा अशी फिरवली कंप्याने तिकडपर्यंत, आणि दुसरी आता तिकडे टाकतोय. हे पोकळ आहे सगळं, त्याच्यामधून ना मासे खूप असतात.
गंप्या मग
पायाखाली पण इथे पोकळ आहे अभिषेकच्या, तिथे पण मासे असतात. एवढं पाणी वाहतंय आता, ह्याच्यात मोठी वाले गेली आता दिसली रापकन.
ही बघा कोळंबी, व्हाळातली कोळंबी बघा, ह्याची साईज मोठी होते हा खूप. पोचा पोचा बोलतात काहीतरी, मोठी साईज होती एकदम. आता तर सध्या तरी छोटा आहे हा. इकडे एक गंप्याला अजून एक वालय लागले, वालय. हा ही जरा लहान आहे त्याच्यापेक्षा. अजून वालय गंप्या काढीत बाहेर, माका माहिती आहे भुजवून. ही बघा, ही काठी बिटी घालताय बिळात ना तिकडं, भुजून भुजून काढताय. हम्म, ही बघा परत लागली बाबा वालय एक ह्या पण कोंडीत. तर हे बघा इकडे ना जास्त मासे काय भेटले नाही ह्या कोंडीत, पण बरेच भेटले तसे, दहा बारा भेटले वाटतं. आणि दोन छोट्या वालई पण भेटल्या त्याच्यात, शेंगटी एक पण नाही भेटली ह्याच्यात. हे बघा आणि मगाचे. चला तर मित्रांनो ना दोन वाजलेत आणि मासे बघितलात बरेच पकडले आज. अं, शेंगट्या बिंगट्या मस्तपैकी लागल्यात पटापट. तर आता ना भूक पण मरणाची लागली आहे, तर आता घरी जातो, कल्टी मारतो लवकरात लवकर. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.